नमस्कार. आता स्पर्धेला सुरुवात झालेली असते. श्री आणि सौ दोघांच्याही कानावर हेडफोन्स, वायरलेस हेडफोन्स लावलेले आहेत आणि त्यामध्ये म्युझिक लावलेलं आहे आणि म्युझिक लावून एकाने वस्तू सांगायच्या आणि दुसऱ्याने त्या शोधायच्या अशी स्पर्धा असते. आता स्पर्धेच्या आदल्या दिवशी सारंग आणि ऐश्वर्याने त्या सुनीलला पैसे देऊन त्याच्याकडून सगळं गेमबद्दल माहिती मिळवलेली असते. तो उद्या कोणता खेळ खेळला जाणार आहे ते ऐश्वर्या आणि सारंगला सांगतो. तेव्हा सारंग म्हणतो, हा तर खूपच कठीण गेम आहे, एवढं म्युझिक लावलेलं असणार कानामध्ये आणि मी काय बोलतोय हे ऐश्वर्याला कसं कळणार आणि त्यांच्या कानात देखील म्युझिक असणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, कसं आता आपण हा गेम खेळायचा, तर आता आपण हा चिटिंग करून गेम खेळायचा. तेव्हा तो सुनील म्हणतो, म्हणजे नेमकं काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, वायरलेस हेडफोन तर आमच्या कानाला असणार, पण त्या हेडफोनमध्ये म्युझिक चालू नसणार, तुम्ही ते म्युझिक चालूच करायचं नाही, म्युझिक बंद असलं पाहिजे. त्यामुळे सारंग काय बोलतील हे मला लगेच कळेल आणि मी फटाफट त्या वस्तू शोधून देईन. तेव्हा लगेच सुनील घाबरतो आणि म्हणतो, असं कसं होईल मॅडम, असं म्युझिक कसं मी बंद करणार, मी नाही लावू शकणार म्युझिक, कसं मला लावावंच लागेल, म्युझिक बंद नाही करू शकत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता लाख रुपये दिले आहेत ना, आता ते कसं काय करायचं हे तुझं तू ठरव, नाहीतर मी पैसे माझे परत घेते. आता लाख रुपये बघून सुनील हा तयार होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे मॅडम. आणि स्पर्धेच्या दिवशी स्पर्धेला सुरुवात झाल्यावर ऐश्वर्या आणि सारंगला हेडफोन लावले जातात, पण त्या हेडफोन्समध्ये म्युझिक बंद असतं, म्युझिक लावलं जात नाही, हे सगळं सुनीलने केलेलं असतं. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग खेळायला सुरुवात करतात. सारंग एक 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 गोष्ट ऐश्वर्याला सांगत असतो. सा ऐश्वर्या फटाफट त्या गोष्टी त्या वस्तू आणून देत असते. आता मात्र जानकीला संशय येतो, एवढं मोठं म्युझिक कानात चालू असताना ही पटापट त्या गोष्टी कशा ओळखते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणून जानकी उठून उभी राहते आणि पटकन बोलते, सयाजी काका आले. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अरे वा, डॅडा आले का? आणि दोघंही मागे वळून बघतात. सारंग आणि ऐश्वर्या दोघंही मागे वळून बघतात. तिथे त्या दोघांचीही चोरी पकडली जाते. आता जानकीने ऐश्वर्या आणि सारंगची जो चोरी पकडून दिलेली असते. तेव्हा जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, काय गं, तुला तर सगळं ऐकायला येतंय, म्हणजे नक्कीच तू काहीतरी चिटिंग करते. आणि जानकी तिच्या कानावरचे हेडफोन्स काढते आणि स्वतःच्या कानावर लावते आणि बघते तर काय, त्यातून कसलाच आवाज येत नाहीये, म्युझिक तर बंद असतं, म्युझिक चालूच नसतं. तेव्हा जानकी जजेसना सांगते, या ऐश्वर्याने चिटिंग केलेली आहे, म्युझिक तर बंद आहे, म्युझिक चालूच नाही आहे. त्यामुळे आता जजेसला ऐश्वर्याचा राग येतो आणि जजेस उठून उभे राहतात आणि ऐश्वर्या आणि सारंगला समोर येतात आणि त्यांना म्हणतात, एवढी मोठी फसवणूक केली आहे तुम्ही, तुम्हाला आम्ही स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड करत आहोत. आता मात्र असं जजेस बोलल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या आणि सारंग जजेसचे पाय धरतात आणि म्हणतात, प्लीज असं करू नका, आम्ही आता प्रामाणिकपणे खेळतो, पण आता असं तुम्ही करू नका, प्लीज आम्हाला डिस्क्वालिफाईड करू नका. तेव्हा जजेस म्हणतात, नाही, आम्ही तुमच्या चुका किती पोटात घालायच्या, कोणतेच स्पर्धक चुका करत नाही, पण तुम्ही करता, त्यामुळे आता आम्ही तुम्हाला डिस्क्वालिफाईड करत आहोत. आता सारंग आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसलेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.